सारण असं मस्त आतपर्यंत भरलं गेलंय. थ्री चेअर्सच्या होळी स्पेशल एपिसोडसाठी मी आली आहे डॉक्टर स्वाती बापट यांना भेटायला आणि आज त्यांनी आपल्यासाठी केले आहेत mawa gujiya. Welcome स्वातीताई पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर.
Thank you.
Yes, so आज आपण mawa gujiya केल्या आहेत होळीसाठी. काय स्पेशालिटी आहे या मावा गुजियांची?
मी उत्तर प्रदेशात प्रयागराजला राहिलेले आहे आणि तिथे होळी हा अगदी महत्त्वाचा मोठा सण.
हो का? अच्छा. आनंदाचा आणि एकदम कलरफुल भरपूर.
हो, अगदी अगदी मोठा म्हणजे काय, अगदी आपल्याकडे जशी दिवाळी तशी त्या लोकांना तिथे होळी.
हो हो
आणि मग होळीला असे वेगवेगळे पदार्थ बनवतात, त्याच्यामध्ये ह्या खव्याच्या gujiya हे अगदी आवश्यकच असतं.
हो. ओके ओके. ही gujiya कशी करायची ते आपण आधी पाहूया आणि मग काकूंशी गप्पा मारूया. पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर आपण आज आता होळी आली आहे आणि होळीसाठी आपल्याला उत्तर हिंदुस्थानात जो खास पदार्थ आहे म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तो म्हणजे gujiya, खव्याच्या gujiya करणार आहोत. त्याच्यासाठी पारीसाठी आपण मैदा घेतला आहे, त्या थोडं त्याच्यात तूप घालून आपण भिजवून घेणार आणि मग हे सगळे सारणाचे पदार्थ आहेत. त्याच्यामध्ये हा खवा आहे, खोबरं आहे, थोडं ते मी भाजून घेतलंय, हे बदाम आहेत, आपल्याला हवी ती ड्रायफ्रुट्स आपण ह्याच्यात घेऊ शकतो, थोडासा रवा आहे, वेलदोड्याची पूड आहे, साखर आहे आणि मी थोडी खसखस आणि थोडीशी बडीशोप असं भाजून घेतलंय त्याच्यात मसाल्यासाठी, जरा एक वेगळी चव देण्यासाठी.
अच्छा.
थोडं त्याच्यात एक मी थंडाईचा एक फ्लेवर आणण्यासाठी थोडी खसखस आणि थोडी बडीशोप असं भाजून मी घेतलेलं आहे, त्याची मी पूड करून त्याच्यात घालणार आहे सारणामध्ये.
अच्छा. अच्छा.
तर आपण आता आधी सारण करूयात.
ओके.
एकीकडे आपण हे पारीसाठी भिजवून घेऊयात आणि मग आपण नंतर gujiya ह्या करून तळूयात. या gujiya म्हणजे आपल्या करंजासारखीच असते ही gujiya, फक्त त्याच्यात खव्याचं प्रमाण बरंच जास्त असतं आणि खोबरं आणि बाकीचा मसाला कमी असतो.
अच्छा.
हा थोडा फरक असतो, थोडा रवा असतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि वरची पारी पण थोडी ते लोक जाड करतात. आपल्याकडे आपण पातळ पारीची करंजी करतो, तिथे थोडी जाड पारीची करंजी करायची पद्धत आहे.
ओके.
तर आपण बघूयात ते. हा खवा या कढईत घालून मंद आचेवर थोडा परतून घेणार आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. आता हा खवा जो आपण घेतला होता हा मी किंचितसा भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. लाल करायचा नाही आपल्याला, किंचित गरम करायचा म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो.
आता ह्या खव्याला साधारण तूप सुटायला लागलंय, त्यामुळे तो झालाय. आता आपण बंद करून टाकूयात आणि तो एका मी ताटलीत काढून घेणार आहे. आता ह्या खव्याच्या अंदाजाने मी एक पाववाटी साखर घालतीये ह्याच्यात. ह्याच्यात मी हा बारीक रवा भाजून घेणार आहे या खव्यामध्ये घालायला. खव्याचं तूप सुटलंय म्हणून मी वेगळं तूप घातलेलं नाहीये त्याच्यामध्ये, पण वाटलं तर आपण थोडं तूप घालून तो रवा भाजून घेऊ शकतो.
लालसर करायचा का?
अगदी लाल करायची गरज नाही कारण आपण या करंज्या तळणार आहोत. थोडं आपलं त्याचा किंचित भाजून घ्यायचं आहे. तो रवा मी आता या खव्यावर घालणार आहे. हे सगळं आता मी एकत्र करतेय. त्याच्यात थोडं मी हे खोबरं घालणार आहे. ॲक्च्युली इथे हे कोरडं खोबरं म्हणजे खोबऱ्याचं कोरडं खोबरं घालतात, पण मी थोडं त्याच्यात ओलसर असं खोबरं किंचित भाजून घेऊन घातलंय.
अच्छा.
त्याच्यावर मी वेलदोड्याची पूड घालणार आहे या सारणामध्ये वासाला. बडीशोप याचं जे आपण भाजून घेतलेले होतं त्याची मी पूड करून घालतीये ह्याच्यामध्ये चवीसाठी, एक वेगळी चव देण्यासाठी त्याला. थोडं तूप घातलंय आणि त्याच्यात मी हे बदामाचे काप आहेत ते तळून घेणार आहे. आता मी पारीसाठी मैदा भिजवून घेणार आहे. त्याच्यात आपल्याला तूपच घालायचे
अच्छा.
आणि थोडंसं मीठ घालायचे. चिमूटभर मी मीठ घातलंय. आता हे जे तूप आहे हे मैद्याला असं चोळून घ्यायचंय आपल्याला आणि अंदाज घेत घेत थोडं तूप एखाद्या वेळेला लागलं तर आपल्याला जास्तही घालावं लागेल. सगळ्या मैद्याला ते चोळून घ्यायचं आणि मग थंड पाण्यात तो मैदा भिजवायचा आपल्याला. असा आवळला जात नाही, अजून थोडं मूठ त्याची आवळली जाईल एवढं आपल्याला तूप घालावं लागतं.
आता जर बघितलं तर अशी मूठ वळली जाईल इतपत त्याच्यात मोहन पडलंय. सगळं आपण एकत्र करून घेऊ आणि पाणी घालून भिजवू ते. भिजवताना हे मात्र अगदी घट्ट भिजवावं लागतं, पातळ झालं तर मग जरा त्रासाचं होतं.
ओके.
हे बघितलं तर अशी मूठ वळली जाते अशी व्यवस्थित.
हो हो, मूठ होते.
मी आता पाणी घालून हे भिजवून घेते.
या छोट्या छोट्या टिप्स पण किती महत्वाच्या असतात ना.
हो, असतात, त्याशिवाय ती gujiya ते चांगल्या होतच नाहीत. मी बरेचदा तळणीच्या gujiya करतच नाही, मी बेक्ड करते, म्हणजे मी ह्याच बेकिंगला ठेवते.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि तसं जर असेल तर थोडंसं एखाद वेळेला मी जास्त तूप पण घालते त्याच्यामध्ये, कारण तळणीच्या आपण जेव्हा तळणी करतो तेव्हा ती तेलात तळली जाते, बेक करतो त्यावेळेला ती तळली जात नाही, पण मग थोडं तूप जास्त असलं की ती छान खुसखुशीत होते.
अच्छा. हम्म हम्म. हो हो हो.
ठीक आहे, थोडं पाणी घालून मळणार आहे हे. आता हा मी अगदी घट्ट चांगला मुळा मळून घेतला आहे, तो आता मी काढून ठेवणार आहे. 10-15 मिनिटं तो भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तसाच ठेवायचा आहे. नंतर आपण करंजा करायला घ्यायच्या, तवर आपलं सारणही गार होईल. तसं आहे हे, तू बघितलंस तर. करायच्या आधी आपण ते मळून घेऊ परत.
हे सारण आणि हे कणिक तयार.
एकदा भिजवून घेतला होता तो आता मी चांगला मळून घेणार आहे आणि मग त्याच्या आपण करंजा भरून घेऊ आणि मग त्या तळून घेऊ. त्याच्यात फक्त एकच आहे की हे किंचित जरा हे आपण जी करंजी करतो ती जरा पारी आपण पातळ लाटतो, इथे जरा किंचित ती जाड लाटायची आहे पारी. आणि त्या करंजा सारख्या होण्यासाठी मी एक माप घेतलंय ज्याच्याने मी ते गोल कापून घेतेय आणि मग ती मी करंजी भरतीये. किंचित ओलं करून घेते मी हे आणि मी ह्याला अशी मुरड घालून घेते. आता मुरड घालायची सवय सुटल्यामुळे अशी खूप काही सुंदर मुरड येत नाहीये, पण ट्रेडिशनली जेव्हा उत्तरेत हे करतात तेव्हा ते मुरड घालूनच करंजा करतात, म्हणजे ह्या gujiya करतात.
ह्या ओलं फडकं ठेवून म्हणा किंवा असं झाकून ठेवू शकतो आपण. फार आपल्याला अगदी कडक तापलेलं तेल नकोय, मंद आचेवरच ह्या तळायच्या आहेत gujiya आपल्याला. आता ते तापलंय तेल, आता ते वर येईल, पटकन वर येतंय म्हणजे तापलंय. आता ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला तापलेलं तेल नकोय, कारण मंद आचेवर आपल्याला त्या तळायच्या आहेत करंज्या. आता मी दोन करंज्या घालते आणि एका वेळेला दोन दोन आपण अशा तळणार आहोत. त्याची पारी जाड असल्यामुळे आपल्याला त्या जरा जास्त वेळ तळाव्या लागतात. आपण ज्या आपल्याकडे करंज्या करतो ओल्या नारळाच्या, त्या रव्या मैद्याच्या असतात आणि त्याचे आपण चांगलं कुटून पारी अगदी बारीक म्हणजे अगदी पातळ करतो, तसं इथे नाहीये.
हो हो. हो हो.
ह्या किंचित जाड पारीच्याच असतात ह्या करंज्या.
हो हो. हो हो.
तशा ह्या करायला तशा म्हटलं तर gujiya ज्याला म्हणतो आपण, ह्या सोप्या असतात आपल्या करंज्यांपेक्षा.
हो हो.
आता या होत आल्या, त्याचं खूप काळपट असा रंग नाही त्याला येऊ द्यायचा, नाहीतर मग त्याला कडवटपणा येतो एक प्रकारचा. आता ह्या अशा गुलाबी सर झाल्या आहेत, आता ह्या काढायला हरकत नाही. सगळीकडून नीट तळल्या गेल्या आहेत की नाही बघायचं आणि मग त्या काढायच्या. मग काढते आता मी ह्या करंज्या दोन काढतीये करंज्या.
सारण असं मस्त आतपर्यंत भरलं गेलंय. येस, मी खाऊन पाहते.
हो हो, अगदी
छान सारण आतपर्यंत भरलेलं आहे, छान असं.
आवडतीये.
हो हो, म्हणजे तुम्ही जो थंडाईचा एक फ्लेवर द्यायचा प्रयत्न केला ते लागतंय आणि आहा असं झालंय, एकदम माफक गोड आहे.
हो, चांगलं लागतंय ना?
म्हणजे मला असं वाटलं होतं की खूप गोड होतं आहे की काय, पण ते पारीमुळे त्याच्यातला गोडवा बॅलन्स झाला आणि पारी पण एकदम खुसखुशीत झाली.
जास्त गोड होईल की काय, गोडवा कमी होतोय. छान.
मजा आली. मस्त आहे हा पदार्थ. आणि होळीच्या निमित्ताने आपण पुरणपोळी करतो, यावेळी वेगळं काहीतरी
आणि होळीला साधारणपणे असं हाताने उचलून घेता येईल असे पदार्थ केले जातात.
हं. हो, हो.
त्यामुळे हे करतात, मग खस्ता एक करतात तिकडे, मग फरसाण असतं, असे बरेच म्हणजे अगदी अशी आपण कसं दिवाळीला ताट मांडतो तसं सगळे होळीसाठी पदार्थ मांडलेले असतात तिथे.
अच्छा.
आणि अगदी म्हणजे होली मिलन म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांच्या घरी जाणं हे बराच काळ तिथे चालू राहतं.
ओके. वाह, वाह! Okay, okay. मला खूप मजा आली हा पदार्थ खाऊन आणि खरंच खुसखुशीत, खमंग आणि एकदम छान झालाय.
चांगलं आहे.
आणि तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कसा वाटला ते. आणि खरंच एक वेगळा पदार्थ म्हणून करायला हरकत नाही होळीच्या निमित्ताने.
हरकत नाही आणि मुख्य म्हणजे ह्याच्यात मुख्यत्वे करून खवा असतो.
येस.
म्हणजे आपल्या करंजांमध्ये आपण खवा घालतो, पण तो थोडासा खवा असतो.
हो. हो, हो.
आणि ह्याच्यात कोरडं खोबरं घालतात, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट घालतात, पण मी आपलं थोडं ओलंच खोबरं थोडं गरम करून घातलं आहे.
हो, हो. भाजून. हं. हो, हो.
एक थोडा वेगळा आणि त्याला थंडाईचा फ्लेवर देऊन मी एक वेगळी जरा चव आणायचा प्रयत्न केला आहे.
हो. हो, हो. हो, हो, हो. हो, हो. ते सगळंच इतकं छान लागतंय. मला मजा आली आहे हे खाऊन.
Thank you.
मी आता ही अजून एक करंजी खाणार आहे.
हो, अगदी सगळ्या खा.
नक्की. नाही, सगळ्या नको. मी एकच खाते. तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.